नमस्कार मंडळी, ही आकर्षक लिची सिल्कची बनारसी साडी पर्पल रंगामध्ये येत आहे. तुम्ही पाहू शकता, काठ आणि पदरावर नाजूक असे जरीवर्क असल्याने साडीला एक खास असा रिच लुक मिळत आहे. ही साडी वुवन जरी वर्कमध्ये येत असली तरी साडीच्या निरा करायला सोपी आहे. तुम्ही जर या साडीवर असा हिरव्या कलरमध्ये मीनाकारी वर्क असलेला कुंदन नेकलेस सेट, पोटली बॅग आणि चप्पल मॅच केली तर तुमचा लुक अजून इन्हान्स होण्यास मदत होईल. साडीची लांबी 5.3 मीटर असून त्यासोबत 80 सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. या साडीमध्ये तुम्हाला फिरोजी, रेड आणि पर्पल असे 3 कलर ऑप्शन्स मिळतात. या साडीवर सध्या ऑफर चालू असल्याने ही 3699 रुपयांची साडी ॲमेझॉनवर फक्त 499 रुपयांमध्ये मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला ही साडी व ॲक्सेसरीज आवडली असेल तर खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन ऑफर्ससोबत. धन्यवाद.